shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 एप्रिलला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेल्या आहेत सोमवती अमावस्या. ही अमावस्या सोमवारी आलेली आहेत, यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या अमावस्येला दर्शी अमावस्या असंही म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, परंतु ही अमावस्या सोमवारी आलेली आहेत, यामुळे आपल्याला माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. तसेच या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे मुलांवर कोणतेही संकट हे येत नाही, मुलांची भरभरून प्रगती होत असते आणि मुलांचे सर्व दोष संकट देखील दूर होतात. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महिलांनी आपल्या मुलाबाळांसाठी हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे, तर हा उपाय केल्याने तुमच्या मुलांची प्रगती होईल, त्यांचे अभ्यासात लक्ष लागेल, त्यांचे निकाल जे आहेत तर ते चांगले येतील, त्यांचे मार्क्स चांगले येतील. तसेच काही मुलं घरामध्ये अशी असतात की ती सतत चिडचिड करत असतात आणि त्यांच्या चिडचिडेपणामुळे घरामधल्या इतर व्यक्तींनासुद्धा त्याचा त्रास होत असतो. ती मुलं सतत घरामध्ये त्रास देत असतात आणि अशाच मुलांचा स्वभाव हा शांत होण्यासाठी, त्यांची चिडचिड कमी होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो केला जातो. हा उपाय केल्याने मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुलांना सांगितलेलं मुलं ऐकायला लागतात, मुलं तुमच्या मनासारखे वागत असतात, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होत असते आणि मुलांना कधीही अपयश हे येत नाही, त्यांच्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला दर अमावस्येला करायचा आहे. अमावस्या हा जो दिवस असतो तर हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक गोष्ट लागणार आहे, ते म्हणजे एक वाटीभर शिजवलेला भात. तर आपल्याला एक वाटीभर शिजवलेला भात घ्यायचा आहे. या भातामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ आणि तेल तुम्हाला वापरायचं नाही. हा भात करत असताना तांदूळ देखील तुम्हाला धुवून टाकायचे नाहीत. तसाच तुम्हाला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा आहे.
उपाय करण्यासाठी आपण जो भात घेणार आहे तो चांगला असावा, ताजा असावा, शिळा भात तुम्हाला घ्यायचा नाही. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच सकाळी दुपारी 12 वाजेपर्यंतच करायचा आहे. 12च्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा भात तुम्हाला वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि आपण ज्या प्रकारे आरती ओवाळतो त्या प्रकारे तुम्हाला हा भात प्लेटमध्ये काढून तो तुम्हाला ओवाळायचा आहे. हा भात ओवाळत असताना आपल्याला कुणाशीही काहीही बोलायचं नाही. फक्त भात हा मुलांवरून ओवाळून घ्यायचा आणि यानंतर तो आपल्या छतावर किंवा आपल्या बाल्कनीमध्ये किंवा कंपाऊंडमध्ये तो भात एका कागदावर किंवा कोणत्याही पानावर ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तो भात पक्षी खातील किंवा तिथे येणारे कुत्रे देखील खाऊ शकतात. हा उपाय केल्याने मुलांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा अगदीच शांत होऊन जाईल. तुमच्या मुलांवर कोणत्याही प्रकारचे संकट ही येणार नाही. हा भात तुम्ही बनवल्यानंतर फक्त उपायासाठी लागणार आहे तेवढाच भात आपल्याला बनवायचा आहे. भात उरणार नाही आणि पुन्हा उरलेला भात घरामध्ये कुणीही वापरायचा नाही. यासाठी आपल्याला अगदी थोडा भातच शिजवायचा आहे, जास्त भात शिजवायचा नाही. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असेल तर मग भात कसा घ्यायचा? 2 मुलं असेल तर 2 वेगवेगळ्या वाट्या तुम्हाला या भाताच्या घ्यायच्या आहेत. एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलावरून उतरवायचा नाही. त्याचबरोबर जर मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर तुम्हाला मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून तुम्हाला हा भात उतरवून घ्यायचा आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही फक्त अमावस्येच्या दिवशीच करू शकतात. सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ आणि मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्येला जेवढे आपण उपाय करतो त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आणि आपल्या मुलांना थोडेफार नजरदोष हे प्रत्येक मुलांना लागतच असतात. नजरदोष हे फक्त बाहेरल्या व्यक्तींचेच नाही तर आई-वडिलांचे सुद्धा दोष मुलांना लागत असतात आणि यामुळे मुले सतत आजारी पडतात, किरकिर करतात, हट्टीपणा करतात. यामुळे आपल्याला हा उपाय प्रत्येक अमावस्येला आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. त्याचबरोबर जर आईला काही मासिक धर्म असेल, काही अडचण असेल तर अशा वेळी वडिलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तसेच मुलं बाहेरगावी आजी आजोबाकडे राहत असेल तर आजी आजोबांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.